नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सोळा मार्च वार रविवार दोन हजार पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने म्हशीचा बाजार भरलेला आहे. चला तर जाणून घेऊया मित्रांनो म्हशीच्या आजच्या लाईव्ह बाजार भाव. नांदेड बाजारमध्ये जापर म्हशीच्या लागलेल्या दावणीला आज आपण घेऊन आलो आहे.
हे गिर आहे, गिर. गिर म्हशी आहे, गिर.
गिर जापरमध्ये आहे, कपाळाला चंद्री आहे, बघून घ्यायला.
ही गिर आहे, गिर. दातीला दोन्हीची आहे.
डोळ्याला सुद्धा कमी दिसायचं आहे, हिच्या डोळ्याची पापण्या वगैरे बुजलेल्या.
तर गिर आहे ना दातीची.
हा, जातीला गिर आहे.
दातीला दोन आहे, दोन.
हिला दिसाव कसं समोरच दिसते फक्त.
हा, समोर का दिसता, आजू आजूबाजू का कुछ नाही दिखता.
दाताला किती आहे?
दोन दोन.
दोन दात आहे. काय किंमत ठेवली हिची?
हा,
किंमत किंमत
किंमत जास्ती ना, एक पाच.
एक एक लाख पाच हजार. हा, बर बर. किती महिन्याची गाभण आहे?
हे चार महिने लागत आहे.
बरं, दूध वगैरे आहे हिला?
दूध नाही त्याला.
चार महिन्याची लागलेली प्युअर गिर जापरमध्ये आहे मित्रांनो. किंमत एक लाख पाच हजार म्हणाले. किती वेळ येताना असेल?
दुसरे ते दुसरे ते दातीला दोन आहे.
दुसऱ्यानं आहे. बर, हे
हे हे हे आलेली आहे दाताला.
दाताला आलेली जापर आहे, काय किंमत ठेवली?
हे चार महिने लागत आहे. ते त्याची किंमत आहे एक लाख.
एक लाख रुपये किंमत ठेवली. दूध वगैरे आहे हिला?
दूध दूध नाही याला बी. दातीला आलेली आहे.
दुसऱ्यानं आहे का?
हा, दु- दुसरे तिसरे सेवून.
बरं, तिसऱ्या वेताला. हे मागली जापर.
हे जाफर आहे.
हा, हिची काय किंमत?
चार महिने लागत आहे.
चार महिन्याची लागलेली आहे. किंमत काय सांगितली हिची?
त्याची किंमत आहे नव्वद हजार.
नव्वद हजार. दूध आहे हिला?
दुधा एक टाइम आहे.
किती आहे दूध?
दूध आहे तीन साडेतीन चार लिटर.
साडेतीन चार लिटर एक टाइम दूध आहे. बघून घ्या मित्रांनो. हे जापरचं काय सांगितले?
हे हे जाफरी विकली ते ऐंशी हजाराला विकली.
बर बर, ऐंशीला दिली. बर, हे
ते जाफर ते- ते जाफर आहे.
काय किंमत ठेवली? काय किंमत ठेवली हिची?
हे पाच महिने लागत आहे. त्याची किंमत आहे पंच पंच्याऐंशी हजार.
पाच महिन्याची लागलेली आहे. हा, पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला.
पच्याऐंशी.
पाच महिन्याची लागलेली आहे. दूध वगैरे काय आहे हिला?
दूध दूध नाही त्याला.
दूध वगैरे काही नाही. हिचं काय सांगितलं तुला?
याची किंमत ऐंशी हजार.
हा, ऐंशी हजार रुपये. जापर क्रॉस आहे, कपाळाला चेंद्री आहे.
हे जाफर करास आहे.
किती महिन्यात लागलेली आहे?
हे- हे पाच महिने लागत आहे.
पाच महिन्याची लागलेली आहे. दूध वगैरे काही नाही.
दूध नाही. हे- याला दूध आहे एक टाइम तीन साडेतीन लिटर दूध आहे.
हा, हे मुरामध्ये मुरामध्ये आहे ना?
हा मुर्रा आहे, मुर्रा रिंग मुर्रा आहे.
साडेतीन लिटर एक टाइम दूध आहे. किती महिन्यात लागलेली आहे?
हे हे पाच महिने लागत आहे.
पाच महिन्याची लागलेली आहे. किंमत
किंमत आहे ऐंशी हजार सांगायची.
ऐंशी हजार. हे दोन
हे- याची बी ऐंशी हजार किंमत.
ब्याऐंशी हजार एकीचे.
एक इसकी हिची बी
बर, हे मुरामध्ये ते जापर मुरा आहे.
मुर्राच आहे, मुर्रा.
ब्याऐंशी हजार किंमत. दूध वगैरे आहे हिला?
दूध दूध नाही त्याला. पाच महिने लागत आहे.
पाच महिन्यात लागलेले, दूध नाही. हे जापरला बर, हे केवढ्याला दिली?
हे विकलेली आहे ते. हे ऐंशीला दिली.
ऐंशीला दिली. किती महिन्यात लागलेली होती?
हे पाच महिने लागत आहे.
पाच महिन्यात लागले. पाठीमागून दाखव, ये लावून बघून घ्या मित्रांनो पाठीमागून.
बघा,
किती आहेत म्हशी आज?
हा दहा आले होते, पाच विकले.
दहा हजार. बर बर, आता किती आहात?
आता पा पाच राहिलेले आहे.
बघून घ्या पाठीमागून लागलेल्या म्हशीचे दावण जापरमध्ये आहेत मित्रांनो. एकच मुरा आहे याच्यामध्ये. पूर्ण जापर शेपूर गोंड्याला पांढऱ्या असलेल्या म्हशी आहेत.
ए मोबाईल नंबर बता इथं.
नव्याण्णव नव्याण्णव तेवीस त्र्याहत्तर छत्ती सैंतीस बावन्न.
नव्याण्णव तेवीस त्र्याहत्तर सदतीस सदतीस बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार,
कमी जास्त देईल की.
कमी रमी करून देणार.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, हे किती महिन्यात लागलेली आहे मुरा?
ही पाच महिन्याची लागलेली आहे.
पाच महिन्याची लागलेली आहे. दूध वगैरे आहे हिला?
दूध नाही आता, दूध आटलं.
बर बर, बघून घ्या, मुरामध्ये आहे मित्रांनो. पाच महिन्याची लागलेली, शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे हिचा, दूध वगैरे नाही.
पासष्ट हजार किंमत सांगायची आहे.
हां, पासष्ट हजार किंमत सांगायची,
किंमत सांगायची आहे, साठ हजार रुपयाला सुटन.
साठ हजाराला देऊन टाकायची. देऊन टाकायची किंमत सुद्धा सांगितली मित्रांनो. पासष्ट हजार सांगायची, साठला देऊन टाक.
ही आत्ती इकली साठ हजार रुपयाला, साठ हजार इकली आता.
ही साठ हजाराला इकली. किती महिन्याची गाभण होती?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण. हिची काय किंमत सांगितली तुला?
तिचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. किती महिन्यात लागलेली आहे?
चार महिन्याची आहे.
चार महिन्यात. दूध वगैरे?
दूध एक टाइम दूध आहे तिला पाच लिटर. काय चालू बाटला दे बेटा.
एक टाइम पाच लिटर दूध आहे. पंच्याण्णव हजार किंमत सांगायला जापरमध्ये. दादा हे?
ही गिर जात आहे, सहा महिन्याची आहे.
हां,
हिची किंमत एक दहा आहे.
एक लाख दहा. दूध वगैरे काही नाही?
हा, दूध काय नाही, सहा महिन्याची आहे.
दूध वगैरे काही नाही. सहा महिन्यात लागून गेलेली आहे मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला, बघून घ्या जापरमध्ये. मोबाईल नंबर बता.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट. कुठं कुठं दावण असते दादा तुमच्या?
परभणी, गंगाखेड, नांदेड.
परभणी, गंगाखेड, नांदेडला पूर्ण लागलेले आहेत म्हशी असतात तुमच्याकडं.
पुरे पुरे लागलेले, पुरे लागले.
सालाची बारा महिने. आणि तुमचे तुमचे परमनंट दावण कुठं राहते?
बारा महिने तुम्हाला लागलेली म्हैस भेटा. परभणी, परभणी
परभणीमध्ये, बाजारमध्येच.
बाजारमध्ये
बाजारमध्ये परमनंट तिथं विक्रीला आहे.
परमनंट राहते आणि दोन बाजार राहतात म्हणून.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट.
ज्याला बी म्हशी लागल्या समजा आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात, ज्याला म्हशी लागल्या
हो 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 भरोशाने भेटणार तपासून जनावर.
भरोशानं भेटणार.
चाल,
अंगाची हिची पंधरा दिवसाची गॅरंटी तुम्हाला, काय ताण.
बरं बरं बरं, चालते चालते.
मांग रहे आठ महीने की.
हां,
ये वगार मांग रहे इन्हों पचपन को हमने बता दिया उनको फाइनल पैंसठ हजार रुपए.
पैंसठ हजार बताय.
हाँ, आठ महीने की भैंस है, प्योर जाफरा बच्चा है, मुर्रा जाति का.
मुर्रा आहे. दुसऱ्या नाही काय?
हाँ नहीं, आता पहला पेट है. हाँ हाँ, राहू द्या. वो पठान साहब है, उनके यहाँ से तपास के लेने की है अभी.
आठ महिन्याची, आठ महिन्याची तपासायची.
आठ महीने की आठ पंद्रह दिन पंद्रह दिन कम ज्यादा निकल सकता.
पहिला रो आहे.
हाँ, पहला रोज. अब तुम्हारी मेरी मोबाइल पे आ गई बात.
भगवान मामा करते सौदा.
करतो करतो भगवान
<laughs> भगवान मामा करते सौदा.
करता.
हा.
पठान साहब जा रहे जाओ, उनके पास, उनके पास जाओ, तुम यहाँ काम थोड़ा ठहरो, बोले ती तपास.
नाही म्हणावं लागते थोडं त्याला. हा.
पाहिजे नाही.
नाही यायला
ते त्याचं तरी अं, घर हे होईल किंवा मऊ तरी हजार रुपयाला बुडत किंवा त्याचं तरी बुडत किंवा मऊ भलं होईल त्याचं.
खावा तुम्ही तर, नाही तर त्या तर खावा असं आहे. हा
ए, उनका सिगरेट लाग दो वहां से.
शेठजी, असं चीत करा, असं करा बंदा. पाटील सांगतात, समाधान होतं.
ए, तू कैसी भैंस पकड़ रहा है यार मतीन? उसको बोलना जरा, समझा ना, उधर लेना बेटे भैंस.
उसको अब लकड़ी डाल तू पीठ में.
तू क्या भैंस चराने बहुत अच्छी भैंस है. हाँ, रहने रहने. हाँ, रहने.
दाताला कसे आहे मग?
हाँ, दोन दोन दात, दोन दात आहे, दातीला दोन आहे, दातीला दोन आहे.
दाताला दोन दात आहे.
दादा, म्हणून द्या.
बना वीडियो अच्छा बना. एक दस की
बघा कसं आहे, मला सांगा मला.
जाऊ द्या, म्हणून द्या. काय म्हणून देतात लास्ट सांगा.
अरे तो पैसा है, फटी नोट नहीं दे रहा हूँ मैं.
हाँ, बोलो जी, क्या बोलना लास्ट फाइनल क्या है, बोलो.
बोला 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 बोला. बोलो मत है तो ठोको.
सेठ सेठ वैसा नहीं, थोड़ा रुको. मत देऊ, थोड़ा रुको.
नहीं.
पाटील, तुम्ही चालले का?
हम क्या खा क्या तुम्हारे?
मैं ना पूरा मार्केट बाजार तुम्हाला ना, मैं
बोला लागा ना इकडं तुम्हाला आता.
मालूम है ना. नहीं, दलाली नको नको नको.
दलाली देता नहीं ना दलाल करने से लेता भी नहीं.
किसको देने का नहीं, लेने का नहीं.
इधर ला बेटा. आओ ऐसा.
घटल्यावर एक दहाला का हो म्हैस असं घाला व्हिडिओ आमचा ह्या घेतलं का नाही?
घेतलं बे मी ऐकलंय हो.
हा, घटल्यावर एक दहाला दोन महिन्याच्या बाद.
ना कोणी घेना, तू घेतोस का? लावालात लांब म्हणून का
ते घेते चाळीस पंचेचाळीस.
आपली जवळ ताकद तेवढी हे तेवढीच हे बरोबर आहे. काय गरज नाही मला. का आता मला दूध द्याली का रमजान मध्ये मला दूध नाही
होयालय काय?
हा, व्हायला थोड्यामध्ये राहिला. व्हिडिओ बन रहा
मला व्हिडिओ बनाना कुछ भी बना कहीं जान दो जी.
ऐसा. ये देखो, सुनो मेरी बात, मेरा मेरा मुद्दा तो मैं तुम्हारे को जब मेरे लो, सुनो मेरी बात.
नको नको. आज ही तुम्हारा मुद्दल इसमें होता नहीं हुआ और मुनाफा सब भैंसों में निकाले तो
क्या हुआ चाचा,
आहे तुम नाम.
हाँ.
क्या हुआ? पचपन को मांग रहा हूँ, पैंसठ को रख लो बोला.
इतना दस हजार का पानी कब तक तोड़ते बैठेंगे?
हम्म.
हाँ,
अरे
आ दो बातें करो तेनी की ताई से तेनी बोला खत्म.
आओ, लेंगे कैसे सब बात रखेंगे क्या?
हाँ, समझ में आई तो लेंगे, नहीं तो नहीं लेंगे.
चीज है वो, एक बीस को बिकने काम की है.
नको. देखो जो चीज है, मैं
हाँ.
बोलो ना, घुमा दो.
तुम्हारे पहले से भी मार्केट में हूँ.
या बा- बांधले का इथे गाडीला बांधा.
हाँ, तुम्हारे पहले से मार्केट में हूँ.
दो मिनट रुक रहे जरा तुम.
हा, भरा भरा.
चीज है बोल के मैं.